फडणवीसांच्या गेमचा वजीर राज ठाकरे? दोन वर्षांच्या प्लॅनिंगनंतर उद्धव ठाकरे घेरले गेले? सगळा डोक्याचा गेम झाला. तुम्हाला काय वाटतं? दोन अडीच वर्षांपेक्षा जास्त कालावधीपासून उद्धव ठाकरे यांनी शिंदेंसोबत कॉम्प्रोमाइज केलेलं नाहीये. तुम्हाला काय वाटतंय, फडणवीसांसोबत ठाकरे जुळून घेऊ शकत नव्हते का? अजित पवार आणि शरद पवारांनी एकमेकांना टाळी दिली तसे उद्धव ठाकरे शिंदेंना टाळी देऊ शकत नव्हते? सगळं काही ठीक होतं, पण उद्धव ठाकरे त्यांच्या शब्दावरती खरे उतरले आणि शिंदेंसोबत कॉम्प्रोमाइज नाहीच याच तत्वावरती पक्षचिन्ह सगळं जाऊन सुद्धा लढतायत. त्या उद्धव ठाकरेंना असं घेरणं शक्य नव्हतं आणि म्हणून तसा घेरण्याचा प्लॅन दोन ते अडीच वर्षांपासून सुरू होता का, असा प्रश्न. राज ठाकरे प्लॅनिंगशीर उतरवले गेले का? दोन अडीच वर्षांपूर्वीच राज ठाकरे फडणवीसांचे वजीर म्हणून मैदानात आले होते का? प्रश्नाला प्रश्न तोपर्यंत जोडले जाणार जोपर्यंत मी ज्या हिंट तुम्हाला देणार आहे त्या हिंटची लिंक तुम्हाला लागत नाही. त्यामुळे हा सगळा व्हिडिओ पहा, व्हिडिओचे दाखले पहा आणि मग ठरवा की खरोखर फडणवीसांचा वजीर राज ठाकरे होते का? राज ठाकरेंसारख्या राजकारणामध्ये प्रॅक्टिकल असलेल्या माणसानं हे करणं काही विशेष नाहीच. उद्धव ठाकरे राज यांच्या मागे वाहून गेले, राजपेक्षा उद्धव ठाकरेंनीच युतीची अगतिकता दाखवली हेच खरं. राज ठाकरे खरं तर भाजपचा माणूस असं म्हणावं लागेल. उद्धव ठाकरेंनी भाजपची चाल आधीच ओळखली असती तर खरा गेम त्यांच्या लक्षात आला असता. लोकसभेत काँग्रेससोबत महाविकास आघाडीचा प्रयोग हिट झाला होता. लोकसभेत भाजपसह महायुतीची उडालेली दानादान अवघ्या महाराष्ट्रानं पाहिली होती आणि त्यामुळेच मुंबई महानगरपालिकेत उद्धव ठाकरे अधिक काँग्रेस हे समीकरण जुळून दलित आणि मुस्लिम एकगठ्ठा मते उद्धव ठाकरेंच्या पाड्यात जाऊन मुंबई हातची जाऊ नये म्हणून राज ठाकरेंना भाजपनं हळूच कशी उद्धव ठाकरेंच्या तंबूत पाठवल्याच्या चर्चा. यानं झालं काय, मराठीचा मुद्दा पुढे करून काँग्रेसपासून उद्धव ठाकरेंना तोडण्यात आलं. साहजिकच मुस्लिम व दलित मतांचं विभाजन होऊन उद्धव ठाकरेंपासून तो मतदार तुटला. काँग्रेस आणि उद्धव सेनेत मतांचं विभाजन झालं आणि त्याचा लाभ भाजपला झाला. उद्धव ठाकरेंच्या वेळी भाजप आणि राज ठाकरेंचे ठोकताळे ओळखले असते तर कदाचित सर्व गेम लक्षात आला असता. उद्धव ठाकरे कसे ट्रॅपमध्ये अडकत गेले ते समजून घ्या. तारीख होती एकोणीस मार्च दोन हजार चोवीसची. राज ठाकरेंची दिल्लीत केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्याशी भेट होते. या भेटीमुळे मनसे लोकसभेच्या निवडणुकीसाठी महायुतीमध्ये सहभागी होण्याची चर्चा रंगते. त्याच्या दोन दिवसांनंतर एकवीस मार्चला दिल्लीतील भेटीनंतर राज ठाकरे यांनी मुंबईत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतात. कारण गुलदस्त्यात. पुढची तारीख नऊ एप्रिल दोन हजार चोवीस, गुढीपाडवा मेळाव्यात राज ठाकरे यांनी अधिकृतपणे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि महायुतीला बिनशर्त पाठिंबा जाहीर केला.
बघा किती मोठी खेळी दिसतीये. एक राजकीय पक्ष दुसऱ्या राजकीय पक्षाला बिनशर्त पाठिंबा देतो. आता हा बिनशर्त पाठिंबा का दिला हे पुढे पाहूयात. विधानसभा आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या पार्श्वभूमीवर अजून अनेक राजकीय नाट्य आपल्याला बघायला मिळतात. तारीख पुढची असते सोळा एप्रिल दोन हजार पंचवीसची. आता ही तारीख लक्षात ठेवा, कारण या तारखेपासूनच उद्धव ठाकरेंना कसं गंडवलं गेलं हे आपल्या लक्षात येतं. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी राज ठाकरे यांच्या शिवतीर्थ निवासस्थानी जाऊन त्यांच्याशी डिनर डिप्लोमसी केली. भेटीचं कारण माहीत नाही. आता हा योगायोग म्हणा किंवा अन्य काही, बरोबर याच तारखेला महाराष्ट्र सरकारचा एक शासन निर्णय येतो. त्यानुसार नवीन शैक्षणिक धोरणानुसार इयत्ता पहिलीपासून ते पाचवीपर्यंत हिंदी ही तिसरी भाषा म्हणून सक्तीची करण्यात येते. इथूनच खरे उद्धव ठाकरेंशी जवळीक साधण्याचा पाया रचला जातो. सतरा एप्रिल राज ठाकरे या जी आरचा विरोध करत सर्व मराठी लोकांनी या विरोधात एक होण्याचं आवाहन करतात. बरोबर दोन दिवसांनी एकोणीस एप्रिल रोजी महेश मांजरेकर आपल्या शोमध्ये राज ठाकरेंची मुलाखत घेतात. त्यात राज ठाकरे उद्धव ठाकरेंना टाळी देत मराठी माणसासाठी आमचा वास क्षुल्लक असल्याचं स्टेटमेंट करत एक प्रकारे उद्धव ठाकरेंना युतीचे संकेत देतात. हिंट सोडली जाते. कशा पद्धतीनं उद्धव ठाकरेंना ट्रॅकमध्ये अडकवलं गेलं नीट लक्षात घ्या. राज यांनी साथ घातल्यानं उद्धव ठाकरेही त्यांना नंतर साथ देतात. तारीख पाच जुलै रोजी या दोन्ही बंधूंचा मराठीच्या मुद्द्यावरून संयुक्त मेळावा होतो आणि इथेच उद्धव ठाकरे महायुतीच्या ट्रॅपमध्ये अक्षरशः अडकून पडतात, कारण मुंबई महानगरपालिका सर्व खेळाचा पाया येथूनच रचला जातोय. अकरा डिसेंबर दोन हजार पंचवीस एका सार्वजनिक कार्यक्रमाच्या निमित्तानं राज ठाकरे, फडणवीस आणि शिंदे हे पुन्हा एकदा एकत्र पाहायला मिळतात. एकवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस राज ठाकरे यांनी पुन्हा एकदा दिल्लीत अमित शहा यांची भेट घेतल्याचं वृत्त समोर येतं, ज्याचा थेट संबंध आगामी मुंबई महानगरपालिका निवडणुकीशी जोडला जातो. पुढची तारीख सात जानेवारी दोन हजार सव्वीस. मुंबई महानगरपालिका निवडणुकीच्या तोंडावर भाजपचे मुंबई अध्यक्ष आशिष शेलार यांनी राज ठाकरे यांची भेट घेतल्याची चर्चा रंगते. हा सर्व घटनाक्रम नीट पाहिला तर यात उद्धव ठाकरे कसे गणले गेले याची कल्पना आपल्याला येते. उद्धव ठाकरेंसोबत राज ठाकरेंनी युती करावी हीच खरी खेळी भाजपची दिसली. लोकसभेत जे झालं ते मुंबई महानगरपालिकेत होऊ नये. साहजिकच राज यांच्यासोबत गेले नसते तर उद्धव ठाकरे नक्कीच काँग्रेससोबत राहिले असते आणि हेच मतांचं पोलरायझेशन भाजपला नको होतं. राज ठाकरेंना सुपारीबाज म्हणून त्यांच्यावर टीका केली जाते. राज ठाकरे निवडणुकीच्या काळात आपला पक्ष भाड्यानं देतात अशी ही टोकाची टीका त्यांच्यावर केली जाते. ही टीका का होते हे ज्यानं त्यांना ठरवायचं. राज हे भाजपला महायुतीत नको असले तरी त्यांचा वेळोवेळी भाजपनं आपल्या हितासाठी नक्कीच उपयोग करून घेतला. मग तो कोकणातील पदवीधर उमेदवार न देण्याचा असो की मग विधानसभेत मतांची विभागणी करण्यासाठीचा असो.
या ना त्या माध्यमातून अप्रत्यक्षपणे राज यांच्या मनसेला आपल्या दावणीला बांधून भाजपनं अनेक टार्गेट पूर्ण केलेत. राज यांच्या मागे जाण्याची उद्धव ठाकरेंची अगतिकता आपण समजू शकतो, परंतु राज यांनी उद्धव ठाकरेंची राजकीय युती केवळ मुंबई महानगरपालिकेपुरतीच केली होती हे अनेकदा मुलाखतीत सांगितलं होतं. विषय केवळ एवढाच होता, एखाद्या व्यक्तीमागे उद्धव ठाकरेंनी किती वाहून जावं ते राजस राजकारण अवघ्या महाराष्ट्रानं अनुभवलंय. त्यामुळे ठाकरे ब्रँडच्या पोकळ विश्वातून बाहेर येऊन उद्धव यांनी इतर चाचपणी केली पाहिजे, हेच तथ्य. मुद्दा असा आहे की राज ठाकरे हे उद्धव ठाकरेंसोबत मागच्या अठरा ते वीस वर्षांपासून जुळून घेऊ शकले नाही. मनसे या पक्षाला तेव्हाही जागा तितक्याच मिळत होत्या, आताही जागा तितक्याच मिळतात. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे दोघेही काही तत्वांवरती जर एकत्र कायम राहिले तर हेही तितकंच खरं आहे की महाराष्ट्राला ठाकरेंशिवाय ऑप्शन नाही. पण ज्यावेळी मुंबई महानगरपालिका निवडणुका लढल्या जात होत्या, लढवल्या जात होत्या, त्यावेळी प्रश्न हा होताच की उद्धव ठाकरे आणि राज ठाकरेंनी घेतलेल्या भूमिका, उद्धव ठाकरेंनी मुसलमानांचे भोंगे उतरवलेच गेले पाहिजे ही घेतलेली भूमिका भूतो ना भविष्यती टॅकल होणार नाही. आणि याच कारणांमुळे कदाचित काँग्रेस आणि राज ठाकरे जमू शकत नव्हतं किंवा उद्धव आणि राज ठाकरेही जमू शकत नव्हतं. राज ठाकरेंनी परप्रांतीयांविषयी घेतलेली भूमिका हे एकमेव कारण आहे की ज्यामुळे भाजप आणि राज ठाकरे जुळवू शकत नाहीये. राज ठाकरेंचा पक्ष नेहमी लटकवला जातो. कोण कापतंय त्या पक्षाला एवढंच काय ते ठरलेलं असतं. पण सध्याच्या घडीला मुंबई महानगरपालिकेपुरता जर विचार केला तर असं बोललं जातंय की मुळात फडणवीसांच्या गेमचा वजीरच राज ठाकरे होते. दोन अडीच वर्षांपासून प्लॅनिंगशीर मग हिंदी सक्तीचा मुद्दा उभा करून हिंदी भाषेविरोधात ठाकरेंना उभं करणं असू द्यात, भोंग्यांचा मुद्दा उभा करून त्यामागे राज ठाकरेंना उभं करणं असू द्यात, किंवा मग मराठी विरुद्ध अमराठी या मुद्द्यावरून अख्खेच्या अख्खे अमराठी आपल्याकडे घेऊन मराठीच्या बाजूना ठाकरे उभे करणं असू द्यात, हे सगळं फडणवीसांनीच आखलेलं चक्रव्यूह होतं आणि त्याच ट्रॅकमध्ये ठाकरे अडकत गेले. फरक इतकाच, या ट्रॅपमध्ये अडकवण्यासाठी किंवा त्या चक्रव्यूहात प्रवेश करण्यासाठी राज ठाकरेंनी उद्धव ठाकरेंचा हात धरला असावा. अंदाज, दाखले, चर्चा, भेटी हे अनेक कारणं आहेत की जी कारणं या गोष्टींवरती अधोरेखित होतात की राज ठाकरे फडणवीसांच्या बी टीमचे वजीर होते. आता हे आरोप जरी असले किंवा चर्चा जरी असल्या तरी येत्या काळामध्ये राज आणि उद्धव ठाकरे एकत्र राहतात की नाही यावरून आणखी गोष्टी स्पष्ट होतीलच. बाकी संजय राऊतांनी कल्याण डोंबिवलीत झालेल्या युतीनंतर बऱ्याच गोष्टी राज ठाकरेंविषयी प्रकर्षानं अधोरेखित केल्या. असो, या सगळ्या ट्रॅपकडे तुम्ही कसं पाहता? राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे दोन्ही भाऊ शेवटपर्यंत एकत्र राहतील की पुन्हा एक नवीन ट्रॅप आखला जाईल? कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत जरूर शेअर करा. जय महाराष्ट्र.